काहीच होणार नाही. तो सीओ बदली करून चालला गेला, पूर्ण नवापूरची वाट लावून टाकली. इथे विभाग प्रमुख बसले, यांनी उभं राहायला पाहिजे ना उत्तर द्यायला. विभाग प्रमुखांना विचारा.
आम्हाला आमचं घर बांधण्यासाठी जर आम्हाला एवढं कसरत करावं लागत असेल, मग आम्ही कुठे दाद मागायचं?
पर्यायी रस्ते दिले पाहिजे. हे पर्यायी रस्ते सुद्धा यांनी एवढे खड्डे करून ठेवले आहे की ते चालता सुद्धा येत नाही.
साडे तीन तास चालला जनता दरबार आणि ग्रामस्थांनी केला प्रश्नांचा भडीमार. प्रत्येक समस्यांचं निराकरण करणार खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवींची ग्वाही. नवापूर येथील सुरूपसिंग नाईक टाउन हॉलमध्ये आयोजित जनता दरबार कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांनी विविध प्रश्नांचा भडीमार केलाय. घरकुल प्रस्तावांमध्ये होत असलेला भेदभाव, तालुक्यातील रस्त्यांची झालेली दैना, जुलैमध्ये पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार आदी प्रश्नांचा भडीमार या जनता दरबारात करण्यात आला. पंचायत समितीचे अधिकारी दोन तास गायब असतात आदी तक्रारींचा पाढा यावेळी वाचण्यात आला. खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी तसेच नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी प्रत्येक प्रश्नांना उत्तरं देत सर्व समस्यांचे लवकरच निराकरण करण्यात येईल असं आश्वासन दिलं. सकाळी साडे अकरा वाजेला सुरुवात झालेल्या जनता दरबार कार्यक्रमाचा समारोप दुपारी तीन वाजता करण्यात आला. शहरातील टाउन हॉलमध्ये पार पडलेल्या जनता दरबार कार्यक्रमामध्ये नवापूर तालुक्यातील ग्रामस्थांची मोठी गर्दी होती. हॉलमधील बाल्कनी ही ग्रामस्थ आणि महिलांनी खचाखच भरली होती. पंचायत समितीच्या सभापती बबिता गावित, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, सोएब बलेसरिया, आर सी गावित, ललिता वसावे, करिश्मा नाईक, पराग नाईक, डॉक्टर नचिकेत नाईक, ॲडव्होकेट रोशन नाईक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याहामोगी मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत जनता दरबार कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी तहसीलदार दत्तात्रय जाधव, गट विकास अधिकारी देवरे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्यासह कृषी आरोग्य पालिकेचे कर्मचारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता विजय वाघ आदी अधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती दिली. यंदा पावसाळा होत होता. जुलै महिन्यामध्ये वादळी पावसामुळे चिंचपाडासह परिसरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. त्याची नुकसान भरपाई अद्याप मिळाली नाहीये. शेतकऱ्यांनी किती दिवस वाट पाहायची असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलाय.
घरकुल वाटपामध्ये भेदभाव केला जात असून किती गावांना घरकुल मंजूर झालीत याची यादी अधिकाऱ्यांकडे नसल्यानं संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. दोन दिवसामध्ये यादी देतो असा खुलासा करण्यात आलाय. यावर ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच झापलंय. रस्त्यावर असलेले अतिक्रमण काढणार का? तसेच ठिकठिकाणी रस्त्यांवर गवत उगवलंय, वळण रस्त्यांवर मोठी झाडे वाढली आहेत, ती कधी काढणार असाही प्रश्न यावेळी विचारण्यात आलाय. यावर ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी वळण रस्त्यांवरील झुडपे तात्काळ तोडून अपघात टाळावा, पंचायत समितीचे कर्मचारी दोन तास गायब असतात, तसेच वाळूच्या बाबतीत महसूल विभागानं लवचिक भूमिका घेत किमान घरकुल बांधण्यासाठी वाळू वाहतूक करू द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी वाळू वाहतुकीसंदर्भात मी नियमांच्या बाहेर बोलू शकत नाही असा खुलासा केलाय. प्रांत कार्यालयामध्ये वकिलांना बसायला साधी खुर्ची नसते, वकिलांना तासन तास उभं राहावं लागतं अशी तक्रार एका वकिलानं केली. नवापूरच्या स्मशानात पाण्याची सुविधा नाही, नवापूरचे रस्ते प्रचंड खराब झालेत, गुजरातमध्ये चांगले रस्ते तर महाराष्ट्रात खराब रस्ते असे का असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलाय. दिलीप नाईक यांनी प्रास्ताविक तर दिलीप पवार यांनी सूत्रसंचालन केलंय. अधिकारी हे सर्वसामान्यांचे सेवक आहेत हे सर्वांनी ध्यानी घ्यावं. जनता दरबारामध्ये आलेले प्रश्न प्राधान्याने सोडविण्यावर भर राहील. शासन कुणाचेही येवो, पाच वर्ष खासदार आपलाच आहे, यामुळे प्रत्येक प्रश्नांची सोडवणूक केली जाईल अशी ग्वाही माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी दिली आहे. आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले, घरकुलच्या बाबतीत खूप तक्रारी आहेत, त्याचं निवारण केलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी गरीब दीनदुबळ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत. तर खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी म्हणाले, जिल्ह्यामध्ये खूप समस्या आहेत, मला खासदार म्हणून निवडून दिले याबद्दल मी मतदारांचा आभार मानतो. जे प्रश्न केंद्र स्तरावरील आहेत ते सोडवण्यासाठी तत्पर आहे. प्रत्येक विधानसभेत अशा पद्धतीने जनता दरबार कार्यक्रम भरवून सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग, क्रीडा विभाग, राष्ट्रीय महामार्ग आणि नगर परिषद नवापूर असे माझे मुद्दे आहेत. या संबंधित विभागाने या मुद्द्यांची नोंद करून घ्यावी. सर्वात पहिला मुद्दा माझा सार्वजनिक विभागाचा आहे, ज्याच्यासाठी मी वेळोवेळी आंदोलनं उपोषणं केले आहेत. याचे सर्व कागदोपत्री पुरावे त्या विभागाच्या घरी विभागाच्या कपाटामध्ये गट्टा बांधलेला आहे, त्याच्यामुळे मी लेखी स्वरूपात कोणालाही देणार नाही. याच्यासाठी मी दहा दहा पंधरा पंधरा दिवस आंदोलनं केलेले आहेत. नवापूर शहरामध्ये कुठेही फिरण्यासाठी किंवा लोकांना करमणुकीसाठी साधन नसताना एक कोटीच्या वरती रक्कम लावून तिथे बांधकाम करण्यात आलं. तिथे समक्ष सर्वांच्या डोळ्यासमोर भ्रष्टाचार झालेला आहे, परंतु तिथे कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. मी दहा दिवस उपोषण केलं, आमदार साहेब सुद्धा माझ्या उपोषणाला आले होते, तरी सुद्धा त्यांचीही दखल घेतली गेली. एवढे निगरगट्ट अधिकारी या नवापूर तालुक्याला दिलेले आहेत, तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे माझा राष्ट्रीय महामार्ग. या राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत यांनी पर्यायी रस्त्याची वाट लावून ठेवलेली आहे. जे पर्यायी रस्ते अधिकार आहे आमचा, तुम्ही जेव्हा काम सुरू करतात त्याच्या अगोदर यांनी राष्ट्रीय महामार्गावाल्यांनी पर्यायी रस्ते दिले पाहिजे. हे पर्यायी रस्ते सुद्धा यांनी एवढे खड्डे करून ठेवले आहे, तिथे चालता सुद्धा येत नाही.
तर यासाठी राष्ट्रीय महामार्गाने उत्तर द्यावं. आणि तिसरा मुद्दा आहे माझा क्रीडा विभाग. तहसीलदार साहेब, नवापूर शहरामध्ये क्रिकेट ग्राउंडमध्ये क्रीडा भवन बांधला आहे, त्या क्रीडा भवनला कमीत कमी एक कोटी रुपये खर्च केला, तिथे आज खंडर बनून गेलेला आहे. सर्व लोक तिथे वस्तू काढून घेऊन गेले, त्याचं उत्तर तुम्ही द्या. आणि तिसरा माझ्या सर्वात शेवटचा नगरपालिकेचा विषय आहे साहेब. तर नगरपालिकेचा विषय सांगताना मला लाज वाटते, जे बावीस नगर सेवक आहेत त्यांना बी माझा चॅलेंज आहे की त्यांनी फिरायला बी लायक नाहीत ते नवापूरमध्ये. एवढी खराब परिस्थिती नवापूरची करून ठेवलेली आहे. तुम्ही वाहनं नाही, तुम्ही सायकल नाही, तुम्ही पाय सुद्धा चालू शकत नाही, एवढे खराब रस्ते करून ठेवलेले आहेत. तिथे जिथे खड्डा, आता गणपती विसर्जनाच्या शांतता कमिटीच्या बैठकमध्ये या लोकांनी खड्डे बुजवण्यासाठी जे विधी बांधला, खड्डे बुजवले, त्याच्यामध्ये त्यांनी कपची मुरुम टाकला, ते आता धूळ म्हणून सर्व नवापूर शहराच्या डोळ्यामध्ये लोकांच्या आरोग्यास नुकसान करत आहे. तर त्या त्यांना जबाबदार कोण? संपूर्ण सर ऐकून घ्या नगरपालिकेचे पूर्ण विषय. नवापूर शहरामध्ये कुत्र्यांचा एवढा मोठा मोकाट कुत्र्यांचा मुलांचे लचके तोडत आहेत. हे बातम्यांमध्ये मी पत्रकार आहे, मी बातम्यांमधून हे प्रश्न मांडले, पण हे निगरगट्ट अधिकाऱ्यांना काही पडलेली नाही. माझ्या नवापूरची या लोकांनी वाट लावून ठेवलेली आहे. तर याच्यावर तुम्ही गंभीरतेने विषय घ्या. आणि लचके तोडले आहे साहेब, हे तर आमच्या जमिनीवरचे मुद्दे, जिवंतपणे यातना भोगतो आहे, मरणानंतर बी यातना आहेत. स्मशानभूमीमध्ये लाकूड नाही, पाणी नाही, या लोकांना लाज वाटली पाहिजे. त्या बावीस नगरसेवकांनी मी डुबन मारायला पाहिजे. माझ्या घरचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात आम्ही रडलो, तिथे पाणी नाही, लाकूड नाही. अरे मरण यातना तरी नका देऊ, या नगरपालिकेला दाखीत द्या. हे प्रश्न विचारा यांना.
त्यांचा पब्लिकला कॉन्टॅक्ट नंबर आहे किंवा नाही, किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट कधीच होत नाही, तर कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, हा माझा पहिला प्रश्न आहे. का गवार पाडवी साहेब सगळ्यांची सेवा करणार आहे, खूप मोठी पब्लिकची आशा आहे आणि ती आशा निराशा होऊ नये म्हणून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर चालू पाहिजे, अन्यथा कोणती तरी व्यवस्था केली पाहिजे, त्यांच्या पीएच्या कॉन्टॅक्टवरून पब्लिकशी कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, कारण पब्लिकची खूप मोठी अपेक्षा आहे आणि तुम्ही असं पडद्याआड राहिले तर तुमच्यावरचा विश्वास उडून जाणार. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून हे माझं सजेशन आहे गवार पाडवी साहेबांना.
जे घरकुल लोकांना दिले साहेब, त्यासाठी जी वाळू लागते, नदी नाल्यांमधून जी वाळू उपसा करून घरकुल बांधण्यासाठी वाळू घेऊन जातात, ट्रॅक्टरने वाहतूक करतात, तर त्या ट्रॅक्टरना अडवून दंड दिला जातो. तर माझा एवढाच प्रश्न आहे की आपण शासन स्तरावर वाळू उपलब्ध करून देणार आहे का दोन ते अडीच हजारमध्ये? आमच्या आदिवासी लोकांना दोन ते अडीच हजारमध्ये वाळू उपलब्ध करून देणार आहे का? माझा हा प्रश्न आहे. तहसीलदार साहेबांना उत्तर द्यायला.
मध्ये द्यायला पाहिजे. दहा दहा दिवस फिरवतात, आणि जन्म मृत्यूचा आम्ही दाखला घ्यायला तिथे अमोल पवार कोण म्हणून आहे, ते अक्षरशः आम्हाला असं बाहेर लोटलं, म्हणे इथे थांबायचं नाही म्हणे. हा, आणि म्हटलं व्हिडिओ कोण आहे, म्हणे देवरे साहेब, म्हणे ज्या कुठे तुम्ही तक्रार करा म्हणे, काय माझं होत नाही म्हणे. हा, असं उद्धटपणे उत्तर देतात तिथले कर्मचारी. आणि जेवणाला गेले दोन दोन तास जेवायला जातात. हे जेवायला का कुठलं का ताजमहाल हॉटेलमध्ये जेवायला जातात का दोन दोन तास? का दोन मिनिट तास आहे, अर्धा तास आहे, लंच टाइम अर्धा तास आहे ना, अर्धा तास ते आपले लोक आता नाग नावलीचे बी आले होते, दादा आखे आम्ही आठ द्यायने फिरता आखे कोही की जावे आखे हका लाव पोरं जाव, याची बापाची खातीरदारी आहे का? हा, लोकांसाठी नेम नेमणूक केलेली आहे ना. एक एक माझे नातेवाईक कोकणाहून आले जन्म दाखला घ्यायला, त्यालाही म्हणे तुम्ही उद्या या परवा या असं, आणि बोलत म्हणे इथे थांबायचे नाही. उलट आम्हाला ते ऑफिसमध्ये दाखवायचे म्हणे किती घाण पडलेले आहे. अरे ही काय ही घाण का आम्ही केलेली आहे का? What is your responsibility? तू सांग ना तुझ्या बॉसला सांग ना. हा, तर तुम्ही असे आमच्या लोकांना उत्तरं देतात. तर त्या व्हिडिओला मी विनंती करतोय की तुमच्या कर्मचाऱ्यांना कंट्रोल करा, हे कसे बोलतात, कारण तुमच्यामुळे त्या कर्मचाऱ्यामुळे तुम्ही बदनाम होतात आणि नको ते उद्योग होतात, अँटी करप्शन मध्ये जातात, कोणी जातात. आम्ही जाणार होतो पण म्हटलं थांब एकदा साहेबांना भेटू, पण तुम्ही भेटले नाही तर तुम्ही सांगा त्या कर्मचाऱ्यांना.
त्याला मला काही अधिकार नाही, त्यामुळे एवढ्या लोकांसमोर मी पण तुम्हाला काही सांगू शकत नाही.
सर मग आम्हाला
आणि ऐकून घ्या, ऐकून घ्या. दुसरं जे आहे, शासनाने जे आता आमदार साहेब बोलले की घरकुलांसाठी तरतूद केली. आता शासनाचं नवीन वाळू डेपो धोरण आलंय, त्या वाळू डेपो धरणामधून सर त्या बुकिंग होतील वाळू डेपो बोर्डातून घरकुलवाल्यांसाठी फ्री आहे. पण आपल्या तालुक्यात वाळू डेपो नाही, शहाद्याला दोन आहेत आणि नंदुरबारला एक आहे. ते फ्रीचं ज्या.
प्रमुख या जनता दरबारमध्ये आपल्या समस्या ते प्रश्न मांडण्यासाठी आलेले सर्व नवापूर तालुक्यातून आलेले सर्व सन्माननीय नागरिक बंधू भगिनी, बचत गट असतील सर्व त्यांचे सन्माननीय सभासद आणि उपस्थित आमदार भवानजी पाडवी साहेब जेव्हापासून निवडून आले, पूर्ण ह्या जे आपल्या नंदुरबार मतदारसंघामध्ये एकूण आठ तालुके येतात आणि आठ आठही तालुक्यामध्ये त्यांनी पूर्ण म्हणजे निवडून आल्यापासून आठही तालुके फिरून आलेले आहे आणि लोकांच्या सर्व ज्या काही समस्या आहे ते जाणून घेण्याचा ते अतोनात प्रयत्न करत आहे.
स्तरावर चर्चा करायची आहे, राज्य स्तरावर चर्चा करायची आहे, अशा विषयांची निवेदनं घ्यायची आणि त्यानंतर त्याचा पाठपुरावा कार्यालयामधून करण्यात यावा, अशा प्रकारचं हे नियोजन आहे. आणि म्हणून आजचा हा बैठकीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.